नमस्कार. माझे_लेखन_माझे_वाचन या उपक्रमामध्ये आपण माझं विविध प्रकारचं लेखनाचं सादरीकरण ऐकत आहात, पाहत आहात आणि त्याला अभिप्राय पण छान देतात, त्याबद्दल सर्वांचं मी प्रथम आभारी आहे, खूप खूप धन्यवाद देतो. आजच्या एपिसोडमध्ये गाणे दिवाणे या माझ्या भावकविता संग्रहातील दोन भावकविता, प्रेमकविता सादर करतो. या कविता संग्रहाचं शीर्षक आहे गाणे दिवाणे. यातील पहिली कविता सखी आणि सागर किनारा या शीर्षकाची. सखे अनोखं रूप सागराचं, सखे अनोखं रूप सागराचं पाहिलंय तुझ्या साक्षीने, तुला आणि सागराला साठवून ठेवलंय डोळ्यात एकाच वेळी, तुला आणि सागराला साठवून ठेवलंय डोळ्यात एकाच वेळी. खट्याळ सखा सायंवारा, खट्याळ सखा सायंवारा खेळवत होता एकाच वेळी, खेळवत होता एकाच वेळी सोनेरी लाटांना आणि रेशमी बटांना तुझ्या, खेळवत होता सोनेरी लाटांना आणि रेशीम बटांना तुझ्या, झुलत राहिलो दोन्हीवर एकाच वेळी, झुलत राहिलो दोन्हीवर एकाच वेळी. किनाऱ्याच्या मऊशार वाळूत, किनाऱ्याच्या मऊशार वाळूत नाजूक तळव्यांची तुझ्या, किनाऱ्याच्या मऊशार वाळूत नाजूक तळव्यांची तुझ्या मोहक नक्षी उमटत होती. किनाऱ्याच्या मऊशार वाळूत नाजूक तळव्यांची तुझ्या मोहक नक्षी उमटत होती. ओंजळीत ती वाळू नक्षी, ओंजळीत ती वाळू नक्षी साठवून ठेवली एकाच वेळी, साठवून ठेवली एकाच वेळी. तो सागर तो किनारा, तो सागर तो किनारा तुझ्या आठवणी आणि तू, तो सागर तो किनारा तुझ्या आठवणी आणि तू, ठेवल्यात जपून मनात, ठेवल्यात जपून मनात एकाच वेळी, एकाच वेळी. तर ही पहिली कविता शीर्षक होतं सखी आणि सागर किनारा. दुसरी कविता शीर्षक नंदादीप. तुझ्या प्रेमाच्या प्राप्तीने, तुझ्या प्रेमाच्या प्राप्तीने एक आगळे समाधान, नव्या प्रेरणा, प्रोत्साहन दिले. मनाने आपण जवळ यावे, विचारांनी अधिक जवळ यावे, इतर क्षुल्लक गोष्टींना आपण महत्त्व तरी का द्यावे? मनाने आपण जवळ यावे, विचारांनी अधिक जवळ यावे, इतर क्षुल्लक गोष्टींना आपण महत्त्व तरी का द्यावे?
दोन समांतर रेषांनी कधीच एकत्र यायचे नसते. दोन समांतर रेषांनी कधीच एकत्र यायचे नसते. आपल्या दोघांचं तसंच आहे. दोन समांतर रेषांनी कधीच एकत्र यायचे नसते. आपल्या दोघांचं तसंच आहे. तू तुझ्या ठिकाणी, मी माझ्या ठिकाणी. तू तुझ्या ठिकाणी, मी माझ्या ठिकाणी. माझ्या मनात सतत तेवत राहील प्रेमाची ज्योत. माझ्या मनात सतत तेवत राहील प्रेमाची ज्योत. सखे तुझ्याही मनात तेवत राहू दे. सखे तुझ्याही मनात तेवत राहू दे प्रेमाचा नंदादीप, प्रेमाचा नंदादीप. कशा वाटल्या या भावकविता, प्रेमकविता? आपले अभिप्राय जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटूया नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.